नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या बुधवार दिनांक तेवीस जुलै. मित्रांनो, उद्या जोगवाडी मोरगाव येथे भव्य दिव्य अहिल्यादेवी केसरी ओपनचं मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपल्याला शंभर टक्के दिसणार आहेत. मैदानाचं प्रथम पारितोषिक बघताय एक लाख एक हजार एक रुपये, द्वितीय पारितोषिक एक्क्याऐंशी हजार रुपये आणि पुढील पारितोषिक देखील मित्रांनो खूप चांगला आहे. पहिलंच पर्व आहे मित्रांनो आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे एस टी सी लाईव्हवरती, त्याच्यामुळे लाईव्हसुद्धा तुम्ही मैदान बघू शकता किंवा बारामतीच्या जवळ असाल तर मैदानातसुद्धा मित्रांनो जाऊ शकता. तर मित्रांनो, या मैदानातील काही शंभर टक्के फिक्स पैरे आणि काही संभावित पैरे आपण या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला शंभर टक्के फिक्स झालेला पायरा तुम्ही बघताय, अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी, ज्या जोडीने युवा पिढीला बैलगाडी क्षेत्राचा नाद लावला बंदीपासून, ती मित्रांनो जोडी उद्या आपला पळताना दिसणार आहे. सप्त हिंदकेसरी भारत आणि सप्त हिंदकेसरी सुंदर मित्रांनो ही जोडी आपला उद्या पळताना दिसणार आहे. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे सुंदर बॉस पावसाळ्यात कमी पळतो, परंतु मित्रांनो उद्या भावभावांची जोडी आपला पळताना दिसणार आहे. तुफानाचा स्पीड आपला भरपूर दिवसांनी बघायला भेटेल. भारतसुद्धा मित्रांनो चांगल्या फॉर्ममध्ये आहे आणि मित्रांनो सुंदरसुद्धा प्रत्येक सीझनला चांगल्या फॉर्ममध्ये असतोच, त्याच्यामुळे मित्रांनो उद्या चांगला असा तुफान स्पीड आपला बघायला भेटणार आहे. हा सुद्धा मित्रांनो शंभर टक्के फिक्स झालेला पायरा आहे. पुढील संभाव्य टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह आणि घाट गाजवणारा मथुर. आणि मित्रांनो मथुरसोबत उद्या आपला दिसू शकतो पिंटू शेट मोडक वडकी, मथुरचा शिष्य कॉकटेल उर्फ सुंदर. मित्रांनो ही जोडी आपल्याला उद्या पळताना दिसू शकते. किंवा मित्रांनो आपल्याला बिंजोडला जो लाडू मथुरसोबत मित्रांनो कठीण काळात मथुरच्या मथुरची साथ दिली होती, असा लाडू किंवा कॉकटेल या दोन नंदींपैकी एक नंदी शंभर टक्के मित्रांनो उद्या आपल्याला मथुरसोबत पळताना दिसेल. आणि मित्रांनो उद्या मथुर ये येईल, त्याच्यामुळे मित्रांनो मथुरप्रेमी असतील त्यांनी मैदानात या किंवा एस टी सी लाईव्हवरती आपल्या मथुरला लाईव्ह बघा. तुफानाचा स्पीड आपला मित्रांनो उद्या आपला मथुर सोबत कॉकटेल जरी असला किंवा लाडू असला तरी बघायला मिळेलच. तर मित्रांनो पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय मोहन शेठ गायकवाड, अशोक शेठ गायकवाड यांचा चालू सीझनचा बादशाह डबल हिंद केसरी वकील आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो शाकीर पठाण यांचा सम्राट. मित्रांनो सम्राटसुद्धा दुखापतीत होता, परंतु सम्राटने वकील मित्रांनो मागेच हिंद केसरी मैदानामध्ये या जोडीने फायनलचा गुलाल घेतला आहे. आणि मित्रांनो त्याच्यानंतर पुढच्या मैदानात देखील मित्रांनो अजून एकदा ही जोडी पाळली होती, तेव्हासुद्धा मित्रांनो गुलाल घेतला आहे. आणि पुन्हा एकदा मित्रांनो या मोरगाव मैदानात हा एक संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो आपल्याला दिसू शकतो. टॉपचा स्पीड लागेल मित्रांनो यासुद्धा गाडीला. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय छत्रपती संभाजीनगरचे आणबान शान लखन आणि त्याच्यासोबत दिसू शकतो चालू सीझनचा बादशाह चिक्या, कारुंडे एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो चिक्याचा सध्या बैलगाडी क्षेत्रामध्ये मित्रांनो टॉपला नाव आहे. आणि लखन तर मित्रांनो जेव्हापासून घाटावरती आलाय तेव्हापासून मित्रांनो टॉपमध्येच पळतोय. मालकसुद्धा मित्रांनो टॉपच्या पायऱ्यातच आपल्या नंदीला पळवतात आणि मित्रांनो त्याच्यामुळे लखन आपल्याला टॉपच्या पायऱ्यांमध्ये दिसतो. आणि मित्रांनो भरपूर दिवस हा आपला पायऱ्या बघायला भेटला नाही, त्याच्यामुळे कदाचित उद्याच्या मैदानात चिक्या आणि लखन पुन्हा एकदा एवन जोडी आपला पळताना दिस-, दिसू शकते.
एकदा मित्रांनो नाशिकच्या मैदानात सेमीला हार झाली, नाहीतर मित्रांनो ज्या मैदानात हा जोड पळतो त्या मैदानात त्या जोडीने मित्रांनो एक नंबर केला आहे. त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला उद्या नक्की दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय फौजी ग्रुप बुलढाणा यांचा चालू सीझनचा बादशाह बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि त्याच्यासोबत मित्रांनो दिसू शकतो आताच झालेल्या मोरगाव मैदानात वकीलसोबत फायनलचा गुलाल घेतलेला शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांची बुलेट. मित्रांनो हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्की दिसू शकतो. आणि मित्रांनो बाब्या मित्रांनो खूप आधीपासून पळतोय, भारत सुंदर यांच्या काळातला नंदी आहे मित्रांनो. जसे भारत सुंदर अजून पळतायत तसंच मित्रांनो बाब्यासुद्धा मित्रांनो अजून मैदानं गाजवतोय. चांगला पायरा भेटला की मित्रांनो डावी खांदे असू द्या उजवी खांदे असू द्या दोन्ही खांदे मित्रांनो फिट पळतो. मित्रांनो हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. तुफान असा स्पीड लागेल बुलेट आणि बाब्याला जर ही गाडी पळाली तर. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो हरणे आणि सर्जाने आत्ताच गुलाल घेतला आहे. आणि मित्रांनो सर्जासोबत कोण दिसू शकतो तर मित्रांनो शिरसवडीची रायफल, चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा शिरसवडीची रायफल आणि सर्जा ही एवन जोडी मित्रांनो आपल्याला नक्कीच दिसू शकते. आणि मित्रांनो सर्जाबद्दल अपडेट नाही, कारण मित्रांनो सर्जाला अभिजित भैया आराम देत असतात चार पाच दिवस, त्याच्यामुळे आत्ताच गुलाल घेतला आहे, त्याच्यामुळे या मैदानात येईल की नाही अपडेट नाही, परंतु आला तर हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला नक्कीच दिसू शकतो मित्रांनो. तुफान असा स्पीड आहे, दोन्ही खांदे फिट, शिरसवडीची रायफल आणि सर्जा ही जोडी जर पळाली तर नक्कीच तुफान असा मित्रांनो स्पीड लागेल या जोडी. पुढील नंदी मित्रांनो तुम्ही बघताय आत्ताच झालेल्या पेडगाव हिंदकेसरी मैदानातील एक नंबरचा मानकरी हेमंत शेठ फुलोरे द्वारले यांचा हरण्या मित्रांनो आपल्या उद्याच्या मैदानात दिसणार का? तर मित्रांनो उद्या हरण्या आरामावरती आहे. स्वतः हेमंतदांना मित्रांनो कॉल करून मी अपडेट घेतली आहे मित्रांनो. डायरेक्ट आपल्याला हरण्या दिसेल तो तीस तारखेनंतरच, त्याच्यामुळे मित्रांनो उद्या हरण्या आपल्याला दिसणार नाही. नक्कीच तीस तारखेनंतर आला की मित्रांनो नक्कीच एक टॉपचा कमबॅक मित्रांनो आपला हरण्याचा बघायला भेटेल. तर मित्रांनो पुढील नंदी तुम्ही बघताय आपला सर्वांचा लाडका बैलगाडी क्षेत्रातील सध्या टॉपमध्ये असणारा आणि नेहमीच टॉपमध्ये असणारा एकादश bakasur मित्रांनो नक्की कोणासोबत आत्ताच झाले मित्रांनो मोरगाव मैदानामध्ये मित्रांनो एक नवीन चेहरा भवानी आणि bakasur या जोडीने मित्रांनो या मैदानात गुलाल घेतला होता. त्याच्यानंतर मित्रांनो उद्याच्या मैदानात bakasur पाळणार का? तर मित्रांनो उद्याच्या मैदानात bakasur पाळणार आहे. पायरा कोण? तर मित्रांनो कोरेगाव हिंद केसरी चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पाळणारा स्वराज आठशे पंचावन्न आणि bakasur एवन जोडी मित्रांनो आपल्याला उद्या पळताना दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे. टॉपचं स्पीड लागेल मित्रांनो या सुद्धा जोडीला, कारण स्वराजसुद्धा मित्रांनो साथ भेटली की जबरदस्त पळतो आणि मित्रांनो bakasur सोबत असला तर मित्रांनो टॉपचा स्पीड लागेल मित्रांनो या जोडीला. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय विठ्ठल नानांच्या विठ्ठल नानांचा घरचा साज तेजा आणि दिवाण्या. मित्रांनो दिवाण्या सुद्धा तळाचा बादशाह आहे आणि निकालावरती सुद्धा मित्रांनो तेवढा स्पीडचा नंदी आहे. आत्ताच मित्रांनो लखनसोबत मित्रांनो या जोडीने मित्रांनो फायनलचा गुलाल घेतला होता, दोन नंबर केला होता मित्रांनो. आणि मित्रांनो तेजासुद्धा मित्रांनो जेव्हापासून नानांनी खरेदी केला आहे तेव्हापासून मित्रांनो फुल फॉर्ममध्ये आहे. आणि मित्रांनो नाना मागच्या मैदानामध्ये मित्रांनो सर्जाच्या गाडीवरती बसले होते, परंतु मित्रांनो नाना तेजा आणि दिवाण्याच्या किंवा भुंगाच्या गाडीवरती सुद्धा मित्रांनो आपल्याला दिसतात. आणि मित्रांनो जास्त करून आपल्याला घरचा साजच मित्रांनो पळताना दिसतो, त्याच्यामुळे मित्रांनो उद्या हा घरचा साज घरचा साज आपला नक्कीच पळताना दिसू शकतो. मित्रांनो हा सुद्धा एक टॉपचा पायरा आहे, घरचा साज आहे मित्रांनो. आणि ह्याला याच जोडीला मित्रांनो तुफानाचा स्पीड लागतो मित्रांनो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय अमित शेठ भांडले यांचा चालू सीझनचा बादशाह चिमणे आणि त्याच्यासोबत दिसू शकतो पृथ्वीराज खुटवळ यांचा बाईजा. मित्रांनो बाईजा जेव्हा आदत होता मित्रांनो, आदतपासूनच मित्रांनो चिमण्यासोबत पळत आहे. आणि आदत मित्रांनो मला वाटतं आता आत्ता बाईजा मित्रांनो दुसरा झाला आहे. आदत असताना देखील मित्रांनो चांगल्या चांगल्या ओपनच्या नंदीना मित्रांनो चांगली अशी टक्कर देत होता बाईजा. आणि बाईजा आणि चिमण्या मित्रांनो भरपूर वेळ भरपूर वेळा आपल्या या जोडीचं समीकरण दिसून आलं आहे. आणि मित्रांनो टॉपचा स्पीड लागतो मित्रांनो यासुद्धा जोडीला. हा सुद्धा पायरा आपला उद्या नक्कीच संभावित पायरा आहे मित्रांनो, कदाचित उद्या आपला हा सुद्धा पायरा दिसू शकतो. तर मित्रांनो कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण काही संभावित आणि काही फिक्स पायरे व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की आपला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो काही संभावित आणि फिक्स पायरे व्हिडिओमार्फत आपण बघितले. आणि मित्रांनो उद्या बिंजोडचा बादशाह मथुर या मैदानासाठी सज्ज झाला आहे, जोगवाडी मैदानासाठी. आणि मित्रांनो उद्या मथुरचा पायरा कोण मित्रांनो अद्याप समजला नाही, परंतु लाडू किंवा मथुर या दोन नंदींपैकी एका नंदीसोबत बिंजोडचा बेताज बादशाह मथुर आपल्याला उद्या नक्कीच दिसू शकतो. तर कसे वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो बबलू दादांना मी कॉलसुद्धा केला होता. उद्या हरण्या मित्रांनो आपल्याला उद्या मैदानात दिसणार नाही, तीस तारखेनंतर मित्रांनो हरण्या आपल्याला नक्कीच मैदानात दिसेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.